काका आहेत म्हणून मी पाया पडलो विचारामध्ये भिन्नता आजचा तरी आहे शेवटी जी काही संस्कृती आहे एक वडीलधारी व्यक्ती आणि माझ्या एकोणीसच्या इलेक्शनमध्ये त्यांनी मला खूप मदत केली होती आणि त्या अनुषंगाने माझे काका असल्यामुळे शेवटी संस्कृतीप्रमाणे पाया पडणं ही जबाबदारी आहे कारण ही जी भूमी आहे साहेबांची स्मृती ठिकाण आहे या भूमीमध्ये तरी कुठलाही भेदभाव करून चालत नाही इथं संस्कृती पाळणं फार महत्त्वाचं आहे आम्ही तरी पाळतो आणि तेच त्या ठिकाणी मी केलेलं आहे मी त्यांचं दर्शन घेतलं जाता जाता ते असंही म्हणले की माझी सभा झाली असती तर अडचण झाली असती नाही झाली असती तर नक्कीच काही प्रमाणात वर खाली झालं असतं उलटही होऊ शकलं असतं पण बारामतीमध्ये ते इतके अडकून पडले होते त्यांना माझ्या मतदारसंघात येता आलं नाही तर शेवटी ते मोठे नेते निर्णय त्यांचा होता पार्टी त्यांची आज आमदारकी जर बघितले सगळ्यात जास्त आमदार हे त्यांच्यामध्ये तिथं निवडून आलेलं चांगली गोष्ट आहे मी त्यांचं अभिनंदन सुद्धा केलेलं आहे खूप जबाबदारी आमच्यावर आहे पाच वर्ष हे सरकार मजबूतीनं चालणार आहे केंद्राचं सरकारला अजून साडेचार वर्ष केंद्रात ते काम करणार आहे तर केंद्र आणि राज्य सरकार मिळून राज्याच्या विकासाकडं प्रगतीकडं कसं राज्य सर्व क्षेत्रामध्ये आघाडीवर आपलं राहील ही जी काही आपली परंपरा आहे पर एक नंबर ठेवायची ती परंपरा देखील आम्ही ठेवण्यास कुठं कमी पडणार नाही अशा प्रकारे भेटले त्याला आपल्या इथं एक पद्धत आहे मराठी संस्कृती आपण वडीलधाऱ्यांचा आम्ही पण जर लवकर आलो असतो काय आमच्या त्या पोलिसांनी आम्हाला शाळेनी तिकडेच नेल तर कदाचित साहेबांची आमची पण इथं गाठ पडली असती आणि मशरूफ साहेबांनी आमच्या सचिननी मकरनाबा आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतलं असतं आपल्यामध्ये वडील झाल्याचं दर्शन घेतात तुमच्या घरी तुमच्या वडील वडील समान व्यक्तीची भेट झाली तर दर्शन घेतात होतो प्रीतिसंगावर संगम बघायला मिळाला असता दादा अरे बरोबर आहे रे पण आता काय करतो ज्यामुळे टाइमिंग जुळलं माहिती डिपार्टमेंट वर पण चिडलो तर दादा परत प्रीती प्रीतीसंगम होऊ शकतो का हा आजचा दिवस हा आपल्या चव्हाण साहेबांचं स्मरण करण्याचा आहे चव्हाण साहेबांचं त्यांचं स्मरण करून आमच्या सगळ्यांच्या मनात अतिशय आदराची भावना त्या ठिकाणी आहे आणि कायम ती राहणार आणि साहेब वा, साहेबांचा जो विचार आहे तो कधी महाराष्ट्रातली जनता विश्वास <laughs> दादा दादा मतदारसंघात आलो असतो तर वेगळा घडला असतो सभा घेतल्या थोडक्यात वाचला थोडक्यात वाचला नाही रे बाबा तुम्ही मनानेच काही पण इथं मी बोललो त्याशी मी त्याला म्हणालो की तुला शुभेच्छा तू निवडून आला चांगलं काम कर शुभेच्छा दिल्या दादा तुम्हाला मुख्यमंत्री तुमच्या संपर्कात आहे का अनिल दावा हो महाराज काल निकाल परवा दिवशी निकाल लागला दुपारी अजून आमदार पोचायचे काल आमची अकरा वाजता मीटिंग झाली लगेच का आणि आज आम्हाला एवढं प्रचंड बहुमत आहे ना दादा आज असं आहे का किंवा दोन तीन आमदार इकडे तिकडे खेचाखेची केली तरच बहुमत होणार आहे असं नाहीये आपल्याला अपेक्षित आणि दुसरी गोष्ट ज्या पद्धतीने एवढा मोठा विजय झालाय विरोधक जे आहेत ते म्हणतात की ईव्हीएमचा चा आहे किंवा मॅनेज करून सगळ्या पद्धतीने महायुती आता छत्तीसगड निवडून आलं तिथे ईव्हीएमचा घोटाळा नाही झाला महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीला आमचा दारुण महायुतीचा पराभव झाला आम्ही पराभव मान्य केला हा जनतेचा कौल आहे बरोबर तेव्हा ईव्हीएम परफेक्ट होत का तर त्यांचा विजय झाला असं नसतं बाबा त्याच्यामध्ये ईव्हीएमला दोष द्यायचं काहीच कारण नाही आम्ही यश अपयश हे मतदारांच्यावर अवलंबून असतं मतदारांचा विश्वास संपादन करण्याच्याकरता महायुती आणि महायुतीच्या घटक पक्षांचे सगळे नेते मंडळी उमेदवार जसे यशस्वी झाले तसे ते झाले नाही आज चव्हाणसाहेबांच्या साताऱ्यामध्ये एक देखील महाविकास आघाडीचा माणूस निवडून आला काय शोकांत का कशी लोकांना जे पडतं तेच लोक करतात मोठं राज्य भाजपने घेतलं छोटं राज्य झारखंड काँग्रेसला दिलं म्हणजे मोठ्या राज्या, राज्यात मी काल राज्या पवारसाहेबांची ती प्रेस वाद ऐकली आता त्याच्यामध्ये ते हरियाणा दिलं आणि ते घेतलं आणि जम्मू काश्मीर काय पवार पवारसाहेब फार मोठे नेते त्यांच्या प्रत्येक बोलण्याच्या संदर्भामध्ये बातमी होती कुठलंही स्टेटमेंट त्यांनी केलं तर पण माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे ही मॅटर कोर्टात गेलेली होती सुप्रीम कोर्टाने पण माग सांगितलेलं होतं की मध्ये कुठल्याही प्रकारचा दोष नाही ईव्हीएम मशीन हे व्यवस्थित आहे आणि आपल्या एवढ्या निवडणुका झाल्या सगळ्या काही गोष्टी झाल्या आता मग पंजाबसारखं राज्य त्यांच्या ताब्यात गेलं कर्नाटकासारखं राज्य ताब्यात गेलं तेलंगणा तेलंगणासारखं राज्य ताब्यामध्ये गेलं दिल्ली दिल्लीसारखं राज्य ताब्यामध्ये गेलं अशी कितीतरी राज्य पश्चिम बंगाल तुम्हाला आठवत असेल ते राज्य ताब्यामध्ये गेलं अशा गोष्टी झाल्या ना असं कसं नाही म्हणतात